नमस्कार मंडळी, आशू फूड कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहू शकता, आज आपण करणार आहोत अख्खा मसूर रेसिपी. हो, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रेसिपीज असतात या मसूरच्या रिलेटेड, पण आपण घरच्या घरी पटकन असा होणारा अख्खा मसूर बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्याचबरोबर इथे कांदा घेतलेला आहे चिरून, बटाटा एक, त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथे बारीक चिरलेला टॅमॅटो, तेल, आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर मीठ, लाल तिखट आणि हळद असं आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण जो मसूर स्वच्छ धुतला आहे तो कुकरमध्ये काढून घेऊया. इथे आपण पटकन होणारे मसूर, अख्खा मसूर ही रेसिपी बघतोय, त्यामुळे आपण इथे कुकरमध्ये पटकन शिट्ट्या काढून अख्खा मसूर शिजवून घेऊया. पाहू शकता. त्याचनंतर इथे बटाटे टाकून घेऊया आणि तांब्याभर पाणी. झाकण लावून घेऊया आणि कुकर गॅसवरती चढवूया. पाहू शकता, गॅसवरती कुकर चढवून ठेवलेला आहे. 2 शिट्ट्या बस होतात. 2 शिट्ट्या काढून व्यवस्थित अशी शिट्टी काढून घेऊया. पाहू शकता, ओपन करूयात. आपला मसूर हा व्यवस्थित असा शिजलेला आहे. पाहू शकता तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. मसूर हा व्यवस्थित असा मॅश झाला पाहिजे. त्याचबरोबर बटाटा देखील दाखवते. पाहू शकता, व्यवस्थित असा मॅश होतोय. याचा अर्थ आपला मसूर हा व्यवस्थित शिजलेला आहे. चला तर मग आता फोडणीची सुरुवात करूया. इथे मी कढई घेतलेली आहे. इथे आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. तेल व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतरच कढीपत्ता टाकायचा. पाहू शकता, कढीपत्ता इथे व्यवस्थित टाकलेला आहे. त्याचबरोबर आता टाकूया जिरं. जिरं व्यवस्थित असं तडतडू द्या. त्याचबरोबर जिरे व्यवस्थित तडतडलं तर आपण इथे आता जी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे ती टाकून घेऊया.
पाहू शकता, आले लसणाची पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं तेलामध्ये तडतड तडतड आवाज येईल, हा येतो, त्यामुळे इतकं काही नाही, घाबरायची गरज तर बिलकुल नाही. त्यानंतर इथे आपण कांदा टाकून घेऊया एक वाटी, म्हणजे जो आपण चिरलेला कांदा आहे तो इथे टाकून घेऊया. व्यवस्थित असं परतवून घेऊया तेलावरती. पाहू शकता तुम्ही, प्रत्येक मसूरची वेगवेगळी पद्धत असते करायची. अख्खा मसूर हा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही जरी ढाब्यावरती कधी गेला असतील अख्खा मसूर खायला, त्याची चव देखील वेगळीच येते. त्यानंतर आता आपण इथे बारीक चिरलेला टॅमॅटो टाकून घेऊया, तो देखील तेलावरती व्यवस्थित परतवूया. पाहू शकता, तुम्हाला जर ढाबा स्टाईल अख्खा मसूरची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की एकदा तुम्हाला करून दाखवेन. त्यानंतर आता आपण इथे थोडंसं मीठ टाकून घेऊया. मिठाने कांदा आणि टॅमॅटो हा व्यवस्थित असा मऊसूद आणि बारीक पटकन होतो. पाहू शकता, एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. 2-3 मिनटं ठेवून घेऊया. थोडंसं असं आपण चमच्याच्या साहाय्याने जो कांदा आणि आपला टॅमॅटो आहे हा मॅश करून घेऊया. पाहू शकता, पटकन असा मॅश होतोय. आता आपण ह्यामध्ये जो आपला मसाला आहे, मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ हे टाकून घेऊया. मीठ ऑलरेडी आपण थोडंसं टाकलं होतं, त्याचप्रमाणे टाकून घेऊया. पाहू शकता, व्यवस्थित असं मॅश करून मिक्स करून घेऊया. पाहू शकता, टॅमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा मॅश झालेला आहे. अख्खा मसूर हा तडका देऊनसुद्धा केला जातो. मोस्टली हॉटेल्स किंवा ढाब्यावरती त्याचं जे बॅटर असतं ते ऑलरेडी तयार केलेलं असतं, त्याच्यावरती फक्त तडका दिला जातो. आपण घरगुती करतो त्यामुळे आपण घरातील जे पदार्थ आहेत, म्हणजे जो घरातला मसाला आहे तो वापरून हा अख्खा मसूर करतोय.
पाहू शकता आता आपण जो अख्खा मसूर कुकरमध्ये करून घेतलेला आहे तो आता आपण कढईमध्ये ओतून घेऊया. पाहू शकता खळखळून अशी उकळी आलेली आहे. खळखळून उकळी आल्याशिवाय अख्खा मसूर हा वाटतच नाही की प्रॉपर असा शिजला आहे. पाहू शकता खळखळून उकळी येऊन द्यायची. पाहू शकता तुम्ही अख्खा मसूर हा आटलेला आहे, थोडासा आकासलेला आहे, त्यामुळे ती जो स्ट्रक्चर आहे हा व्यवस्थित असा आलेला आहे. पाहू शकता तुम्ही. जसं जसं आता 2-3 मिनटं जरी गॅस बंद करून ठेवला तरी तो अजून आकसला जातो अख्खा मसूर. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. पाहू शकता तुमच्या अख्खा मसूरची रेसिपी मस्त बघा, मस्तपैकी मसूर अख्खा मसूर हा तयार आहे. मस्तच लागतो, एकदा नक्की ट्राय करा. सोप्या पद्धतीने हा अख्खा मसूर.